माझ्या आईचं नाव कलावती. कलावतीच्या रक्ता शपथ सांगतो, टीव्हीवर साहेबाला बघितलं तर डोळ्यात पाणी येतं. माणूस राबतंय किती, आबत किती, निर्णय किती, किती काय. ही भूमी आहे शुरांची, वीरांची, मर्दांची, लढणाऱ्यांची भूमी आहे. भगवंतानं ब्रह्मांड निर्माण केलं, अनेक ग्रह या विश्वात ब्रह्मांडात गेले, वसुंधरा निर्माण झाली, पृथ्वी निर्माण झाली आणि या पृथ्वीला एक गुण दिला भगवंतानं की प्रत्येक मातीला वेगवेगळी ताकद दिली. कोल्हापूरची मातीच असताना अशी आहे, ती मर्दानी माती आहे, पैलवानाची माती आहे, रगील माणसांची माती आहे. आणि अशा या भूमीवर आज ही आपली जाहीर सभा होते. मित्र, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा पन्हाळा इकडे दिसतो या ठिकाणी, तिथंच बाजूला जेव्हा मालाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांड्याचं पावनखिंड तुम्हाला दिसते, छत्रपतीचं रक्षण करणारा विशाळगड या बाजूला दिसतो, त्या बाजूला गेलं तर खर्ड्याची लढाई दिसते, तिकडे गेलं कागलात राजर्षी शाहू महाराजांचा जन्म दिसतोय, तर तिकडे गेलं तारा राणीची तलवार राजवाड्यातली दिसते. आणि समतेचा विचार या जगाला पहिल्यांदा सांगणारा राजर्षी शाहू महाराजांचा आवाज याच राजवाड्यातून निघाला. त्याच भूमीवर आज संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी दीनदलित, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, माझ्या आया बहिणी, माझ्या मुली यांचं कल्याण करणारा एक लोकनेता व्यासपीठावर बसला एकनाथजी शिंदे साहेब. खासबाग मैदान साहेब सगळं बघितलं, सगळ्यांनी बघितलेलं आहे. गामाची गीत कुस्ती झाली, गुंगाची कुस्ती झाली, हिंदकेसरी मारुती मानेची कुस्ती झाली, विष्णू सावर्ड्याची कुस्ती झाली, युवराज पाटलाची कुस्ती झाली, दादू चौगल्याची झाली, सतपालाची झाली, करतारसिंगची झाली, हरिचंद बिराजदाराची झाली, सगळ्यांनी इथं मैदान गाजवलं. पण महाराष्ट्राचा एक पैलवान असा एकनाथ शिंदे आहे. एकनाथ शिंदेनं गुवाहाटीत असं मैदान गाजवलं की जगाला सगळ्या हादरा देऊन टाकला. पडलेल्या पैलवानी एवढी हाडं मोडलेली आहे ती अजून उबदारी आला नाही. सारखं किरकिर करते, वरडते, आरडते, इकडं वरडते, तिकडं वरडते. आता मध्ये तर पिसळून काय मला टीव्ही पुढं होतो ऑफिसमध्ये, एकदम टीव्हीला दिसलं त्या कोकणात एका रस्त्यावर कुठं तर सभा होती गल्लीत, आणि तिथे बोलत होतो, ही काय जातोय असा दाढी उपसून आणला होता, हात थर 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 कापते ते असं. उद्धव ठाकरे हात काय करते ते असं करते, दाढी उपसून आणला होता.
पुन्हाही दाढी उपसायला. सीतामाई फसली, रावणाच्या मायावी हरणाला फसली आणि शेवटी अशोक वनात जाऊन बसली. दुःखात होती. प्रभू रामचंद्राचा धावा करत अनेक दिवस गेले तिला राम काय. आणि ज्यावेळी कळलं की राम आलेला आहे, सेतू बांधायला लागला, राम आता लंकेला उद्ध्वस्त जाळून टाकणार आहे, त्यावेळी रावण घाबरला. रावण सीतेजवळ मायावी रूप देखणं रूप घेऊन गेला आणि म्हणला, सीता तुला मी महाराणी बनवतो, तू चल माझ्याबरोबर. अनेक प्रलोभनं दाखवली, सीता काय बोलली नाही, फक्त बघत राहिली. शेवटी वैतागला, मी तुला उचलून नेईन. गवताच्या चटईवर बसलेल्या सीतेनं काडी अशी फाट दिवशी काढली, फेकून दिली. तेवढी काडी उचलून दाखव, मग सीतेला उचल म्हणले. रावण काडी उचलायला गेला, काडी उचलतय, दमतय, आबतय, घामाच्या धारा लागल्या, त्या धापा टाकायला लागले. शेवटी काडी काय उचलली नाही, धाड दिशी पडलं, दोन टांगड्या आबाळाकड मुंडकं खाली गेलं बिचाऱ्याचं. लगा तुला गवताची काडी उचलली नाही रावणाला. तशी उद्धव ठाकरे दाढी रंगवताना चुकून जर कुठं एकनाथ शिंदे साहेबाचा केस पडला असेल, तेवढा केस उचलून दाखव. तुझं घरातून तुझे हमाली करतो मी हमाली. हे दाढी नाही दबांग दाढ्या, या दाढीच्या नादाला लागू नको. आम्ही गेलोच कशासाठी, जास्त बोलत नाही, थोडक्यात सांगतो. आता लई कथा मोठी आहे, सगळ्यांनी सांगितले. महादेवाचं देऊळ रानात होतं आणि तिथं पुजारी पूजा स्वच्छ कपड्यानं बिपड्यानं अशी जिथल्या तिथं अत्तर बित्तर लावून अशी करत बसला होता. आणि शेतकरी बाहेर कट्ट्यावर बसला होता, तंबाखू मळत होता, भाकरी फडकं तिथं पडल्याला तिथं थुकत होता, करत होता. शंकर पार्वती विमानावरनं चाललं होतं. बदल पार्वती म्हणले, काय तुमचा शेतकरी घाण कसा बसलाय, म्हणले काय बघा ती कसा पुजारी स्वच्छ आपली पूजा करतो, तुला दाखवतो खरा पुजारी आहे कोण. म्हटलं शंकरानं तिथं टाकलं असं गडा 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 जरा बारका भूकंप केला. मंदिर लागलं धाडधाड हराय, पुजारी दणाणा बाहेर पळून गेला आणि शेतकरी उठला, खांदा दिला शिळला आणि मंदिर पडायचं वाचवलं. राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधनं आमचं शिवसेनेचं मंदिर पडायला लागलं होतं. ही पुजारी बसला जाऊन त्या वर्षा बंगल्यात, आम्ही शिंदे साहेबांच्या खांद्यावरील देवाळ दिलं आणि गुवाहाटीला गेलो.
हिंदुहृदय सम्राटांनी बांधलेलं हे शिवसेनेचं मंदिर आहे. या मंदिराचं पावित्र्य आम्ही जाऊ देणार. आणि हेच काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केले म्हणून आमच्या त्यांच्या पाठ पाठीमाग आम्ही गेलो, प्रामाणिकपणे गेलो. अनेक आरोप आहेत, सगळ्यावर होणार आहे. कामाचा डोंगर असला नतमस्तक. माझ्या आईचं नाव कलावती, कलावतीच्या रक्ता शपथ सांगतो, टीव्हीवर साहेबाला बघितलं तर डोळ्यात पाणी. माणूस राबतंय किती, आबत किती, निर्णय किती, किती काय, असा माणूस, असा मुख्यमंत्री. साहेब अनेक मुख्यमंत्री झाले, आषाढी एकादशीला आल्या, पूजा केल्या, अनेक मुख्यमंत्री आले, कार्तिक एकादशीला पूजा केल्या, पण माझ्या वारकऱ्याचं कोणी काय बघितलं नाही गेली चाळीस वर्षात. पण एकनाथ शिंदे साहेब एकाच आषाढी एकादशीला आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं. काल नऊ माणसं जुनूनीला मिली माझी ॲक्सिडेंटमध्ये, त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदारनं करून दिलं. वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदे साहेब काय सुद्धा होणार नाही. चिठ्ठी आली, समारोप करा, समारोप करतो. जाताना एवढंच सांगतो, पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात पंच्याहत्तर हजार मतं पंढरपूर तालुक्यातले आहेत. त्यामुळे जरा पांडुरंगाच बोलूया मला एक दोनच मिनिट. आषाढी एकादशी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, साहेबांनी बघितले, सगळ्यांनी. आळंदीनं अशी आळंदीनं पालखी नेते, ज्ञानोबा पालखीचे तिथं जय जय करत निघते, गजर करत निघते, पुण्यात येते, पुण्यातनं घाटात असे सासवडला, ते सासवडनं फलटण बा फलटणनं माळशेर वाखरी करत असं करत पंढरपूरला जाते. घोटाळा ही तो होतो. पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते, त्या पालखीच्या पुढे घोडा असतो, पांढरं शुभ्र असतात, चका जरा लांबतं बिमतं असं उंच जरा घोडा असतो. त्या घोड्याला सजवलेलं असतं, मडवलेलं असतं, रंगवलेलं असतं, दागिनं असतात. आणि वाटणं ज्यावेळी पाल पादुकाचं दर्शन घ्यायला माय माऊली आया बहिणी येत्या, त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या, त्या घोड्याला टिळा लावत्या, त्या घोड्याला ओवळत्या, त्या मग मागं जात्या, त्या पदर हातात धरत्या, त्या पादुकाचं दर्शन घेत्या, त्या घराकडे जात्यात. प्रवास झाला का घोडं जी परत वेळापूरच्या पुढं गेल्या म्हणलं आयला म्हणलं काय ह्या पालखीत काय ज्ञानेश्वर आहे, पादुका बिदुका आहे, देव मी आहे.
माझ्या पायावर पाणी घालते, मला टिळा लावते, मला उबळते, हे होय ओझं घेऊन हिंडते ती म्हणते पादुकाचं. झालं. अशाने एका दिवशी होती गोपाळकाला होतोय, परतीचा प्रवास चालू होतो, आळंदीला निघायचा का पालखी टाकते ती मोठ्या का रथात. आणि एक पोरग तरण बांध येतं, बांधल्याला घोडा असतो, घोड्याचा कान असा धरतं, दरा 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 ओढत आणतं, टांग्याला झोपतं, सगळं दागिने काढून घेत, टांग्याला झोपलं का त्याला काय टांगा महिनाभर सुस्तावलेला असं हाणत आहे, सापदी चपाटा दिला, पुढचं पाय होतं हा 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 करते, दुसरा दिला का मागं ओरडतंय. उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात. आता चाबूक आहे तुमच्यासाठी, कारण पालखी आहे हिंदू हृदय सम्राटांची, एकनाथ शिंदेच्या पाठीमागं आहे, पूजा करणार आहे जनता ते एकनाथ शिंदे साहेबांची करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता एवढं सांगतो साहेब, हे नेते सगळे छत्रपती शिवरायाच्या नावानं असलेल्या शिवाजी विद्यापीठातनं निर्माण झालेला संजय मंडलिक, निर्माण झालेला नर आपला चंद्रदीप नरके, सगळीच यातले मानेसाहेब त्यातले आहेत, सगळे त्यातले आहेत, हे शिवरायाच्या तालमीत आलेले आहेत, यांना विजयी करा.